Gudhi Padwa आपण का साजरा करतो? जाणून घ्या शास्त्र आणि इतिहास. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे वसंत ऋतूच्या आगाम आगमनाची नांदी. एवढेच या दिनाचे वैशिष्ट्य नाही, तर विश्व उत्पत्तीच्या आदिम क्षणाचा तो साक्षीदार आहे. शिशिरातील पानझडीनंतर ऋतुचक्राने हळुवार कूस पालटावी आणि पर्णहीन वृक्षांना नवचैतन्याची चाहूल लागावी. रंगविभोर फुलांनी डवरलेल्या वृक्षांचे पुष्पवैभव न्याहाळताना आंबेमोहोराचा हवाहवासा वाटणारा सुगंध. या नवऋतूच्या स्वागतार्थ कुठेतरी दूर कोकिळेने रांग वसंत गावा. सर्जनशील निसर्गाच्या रूप, रंग, गंध, नाद, स्पर्शातील शालीनता म्हणजे वसंताच्या आगमनाची वर्दी. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाची नांदी. तेवढेच या दिनाचे वैशिष्ट्य नाही, तर विश्वोत्पत्तीच्या आदिम क्षणा क्षणाचा तो साक्षीदार आहे. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर ब्रह्मदेवाने चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी विश्वाची उत्पत्ती केली. या तिथीला भूतलावर नवजीवन संचारित झाले. या पौराणिक कथेनुसार मर्यादापुरुषोत्तम रघुपती श्री रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून असुरी शक्त्यांचा नाश केला आणि चौदा वर्षांचा वनवास संपवून माता सीतेसह अयोध्येत परत आले. त्या दिवशी अयोध्यावासी यांनी तोरण, पताका लावून गुढी उभारून विजयोत्सव साजरा केला. त्या दिवसापासून गुढी उभारण्याची प्रथा प्रस्थापित झाली.